डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे अंदाज पंचे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 26 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणुका जाहीर झाल्यानंतर, निवडणुका संपन्न झाल्यानंतर किंवा आधीमधी अनेक संस्था निवडणुकीचे पोल जाहीर करतात, अर्थात लोकमताचा कौल जाहीर करतात असं त्यांचं मत आहे. आणि आपले कौल, आपला अंदाज खरा ठरल्याचे दावेही ते सतत ठोकत असतात. वास्तवात मात्र त्यांचे दावे किती तोंडावरती आपटलेले आहेत यांचे वेळोवेळी आपल्याला पुरावे मिळत गेलेले आहेत. तरीही आकडेवारी उचलून दाखवत आपणच कसे खरे आहोत हे सांगण्याचा सपाटा सदरील संस्था काही सोडत नाहीत. अर्थात त्यांचे अंदाज त्यांना लखलाभ. याच निवडणूक पूर्व अंदाजावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अंदाज पंचे. निवडणूक पूर्व अंदाजावरून एकमेकांना खेटायला लागले आणि हे अंदाज जाहीर केले की पॅनलवर याचं विश्लेषण येतं. आपल्याकडं एक म्हण आहे, बाजारात तुरी अन. निवडणूक पूर्व अंदाजावरून एकमेकांना खेटायला लागले. निवडणूक पूर्व अंदाजावरून ते एकमेकांना खेटायला लागले आणि अंदाज पंचे दाहो दर्श करीत आपलाच पक्ष रेटायला लागले. अंदाज पंचे दाहो दर्श करून आपलाच पक्ष रेटायला लागले, आपलाच पक्ष रेटायला लागले. या तथाकथित अंदाजावरून राजकीय पक्ष एकमेकांना टीकेचं लक्ष करतात हे सांगणारं सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. निवडणूक पूर्व अंदाजावरून एकमेकांना खेटायला लागले. निवडणूक पूर्व अंदाजावरून एकमेकांना खेटायला लागले. अंदाज पंचे दाहो दर्श करीत आपलाच पक्ष रेटायला लागले. अंदाज पंचे दाहो दर्श करीत आपलाच पक्ष रेटायला लागले. पक्ष म्हणजे बाजू, पक्ष म्हणजे राजकीय पक्ष, अर्थात सगळे राजकीय पक्ष आणि सदरील सर्वे करणारी संस्था सुद्धा. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं.
अंदाजावर भाष्य करणारे, अंदाजावर भाष्य करणारे जसे दिल्लीचे तसे गल्लीचे आहेत. अंदाजावर भाष्य करणारे जसे दिल्लीचे तसे गल्लीचे आहेत. ही सगळी रंगीत स्वप्ने, ही सगळी रंगीत स्वप्ने खरोखरच शेख चिल्लीचे आहेत. ही सगळे रंगीत स्वप्ने खरोखरच शेख चिल्लीचे आहेत, खरोखरच शेख चिल्लीचे आहेत. शेख चिल्ली म्हटल्यानंतर बाकी काही सांगायची गरज नाही. म्हणून सदरी वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. अंदाजावर भाष्य करणारे, अंदाजावर भाष्य करणारे जसे दिल्लीचे तसे गल्लीचे आहेत. अंदाजावर भाष्य करणारे जसे गल्लीचे तसे दिल्लीचे आहेत. ही सगळी रंगीत स्वप्ने खरोखरच शेख चिल्लीचे आहेत. ही सगळी रंगीत स्वप्ने खरोखरच शेख चिल्लीचे आहेत, खरोखरच शेख चिल्लीचे आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. ते जागांचे अंदाज सांगून मोकळे, ते जागांचे अंदाज सांगून मोकळे, साधी निवडणुकांची वाट नाही. ते जागांचे अंदाज सांगून मोकळे, साधी निवडणुकांचीही वाट नाही. अजून घोडा आणि मैदान, अजून घोडा आणि मैदान यांची नावाला सुद्धा गाठ नाही. अजून घोडा आणि मैदान यांची नावाला सुद्धा गाठ नाही, नावाला सुद्धा गाठ नाही. निवडणूकची तारीख जाहीर व्हायच्या आधीच यांचे जागांचे अंदाज तयार असतात. यावरतीच भाष्य करणारं सदर वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. ते जागांचे अंदाज सांगून मोकळे, ते जागांचे अंदाज सांगून मोकळे, साधी निवडणुकांची ही वाट नाही. ते जागांचे अंदाज सांगून मोकळे, साधी निवडणुकांची वाट नाही. अजून घोडा आणि मैदान यांची, अजून घोडा आणि मैदान यांची साधी नावाला सुद्धा गाठ नाही. अजून घोडा आणि मैदान यांची साधी नावाला सुद्धा गाठ नाही, साधी नावाला सुद्धा गाठ नाही. म्हणून आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अंदाज पंचे. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.